बघाय आली म्हणून.
पूजेची दाढ काढली ती बघायला आली.
नाही नाही, पू पूजेची दाढ नाही, खरं खरं सांग कशाला आली आहे.
आयो.
खरं खरं सांगायचं.
मी वय
मला माहीत झालं या, पण मला सांगणं काम आहे का नाही?
काय
तू मला फोन पिन केला का? बावड्या मी निघाली, आमचं ठरलंय, आम्ही पांडू आम्ही मस्तपैकी आता कुठं चाललोय, फिरायला चाललोय तुला सोडून.
यायचंच नक्की नव्हतं. हा.
हा सांगायचं का दाजी, सांगायचं काम आहे नाही?
मी तुला सोडून नाही चालली, मी तुझ्या पशीच आहे, मी तुझ्या पशीच आहे, मी नाही चालली तुला सोडून.
हा मग कोण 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 चाललंय?
ही चालली आता, मी नाही चालली.
हे अशी फॅमिलीत गद्दारी केल्या मला जमणार नाही हा. काय आहे तुझं पोरग आहे, तुझं पोरग आहे पांड्या, त्याला नीट सांग.
हा, मला तर काहीच माहिती नाही. नाही, मला काहीच माहिती नाही.
का?
मला कोणी सांगितलं नाही. फक्त ताई पूजा मला म्हणली ताई यायचे. मला कशाला म्हणले, कुठं तर फिराय उद्या जायचंय.
हा
म्हणलं कोण कोण जायचंय?
हा
म्हणले ही जायचंय ती जायचं. म्हणलं तू म्हणते मला चल मग चल म्हणतात, म्हणून मी होय नाही होय नाही चालले माझं.
तुला माहित आहे का कुठं जायचंय? अरे लाटाळा, तू पण कसं पांड्याच्या हातावर हात मारलाय.
नीट माझं म्हणलं अगं म्हणलं नवरा चालला फिरायला जा की म्हणलं हौसनी नेते फिरायचं.
तुला माहित नाही असं होईन का?
मला सकाळी म्हणल्या नवरा हसा नेतय तर
आणि तसं का बाळा तिनं बांधलंय, काय झालं या?
दाद
दुखतय दाड.
काय दाढ दुखतंय आणि गाल का बांधलाय मग? हाय
अहो दुखू नाही म्हणून आणि गार लागते म्हणून.
गार लागतंय.
तसं आहे वय. खायला का लय अवघड दाजी. आता हे मोठ्या मेहण्या अन्याय होतोय, तुम्हाला कसं वाटतंय?
बघा आता.
बघा आता, बघा काय झालंय मित्रांनो, सांगतो. आता पांडूचा कॉल आलता, म्हणला कृष्णाचा गेम घेतला नाही का? म्हणलं प्रियंका स्वयंपाक होतोय, म्हणलं आलोच. तिथं येऊन बसलो. ए बरं ती फॅन बंद कर, फॅन बंद कर.
थंडी वाजते, बंद कर.
दहा वेळा सांगतो ती फॅन चालू करतोय या.
गार लागतं एक तर.
इथं मम्मीने समजा अंगण बांधून घेतलंय समजा गुंडळून, आणि तू फॅन चालू करतो काय?
ए परत मी
कमी जास्तीला झालं फुगली फिगली म्हणजे.
अयो सागर बी तसंच.
आणि मग झालं काय मित्रांनो, इथं आलो गेम घ्यायला तर सागरन
हम्म.
आपला व शंभू बाहेर गेलती डबा द्यायला कोणाच तरी. तवर तर दाजीन ताईने आगमन केलं. सिटी आलाय.
तू साखर मोडून आणतोय.
सिटी कुठे या?
झोपली ती जाऊन, गारटली, इथून टिपका चालू होता येताने.
झोपली का? पण मला सोडून हे जाते ती फिरायला, कसं वाटतंय ताई तुला?
मी पण नाही, मी पण तुझ्या पशीच आहे.
कडक आहे म्हणून खायना गेलं.
म्हणलं तुम्ही जावा, मी आहे भावड्यापाशी.
उद्याच्याला किती वाजता निघलेत हे? किती वाजता जाणार आहे? तू जायची ना?
चल म्हणतात मग जायचं.
मला गंडू नको तू, तुला सांगतोय. तसलं मला ती चल म्हणत्यात मग होय म्हणत्यान मग नाही म्हणत्यान, तसलं गंडू नको. तीन दिवस झालं समजा तयारी फियारी बॅगा फिगा वर जाऊन बघे ना, बॅगा फिगा भरल्या असल्या तर.
कुठं भरली बघा, बिंदास जाऊन बघा.
हा बॅगा फिगा भरून फिरून मेकअपचं सामान घेऊन समजी तयारीत असं मला इथं गंडवती की ती चल म्हणलं तर आपलं निघायचं नाही तर आपलं काय आहे आता.
अरे मी एवढी घरात असून कानाचं कुंभ मला माहिती नाही आणि तुला इतक्या लांब कोण माहिती व्हायचं?
पण का असं त्या ती बॅगा कोणाच्या भरल्या त्या?
अरे ताईची बॅग आली इथे.
ताईंची. अयो काय म्हणायचंय काय भाऊजींना.
याला ही तर गबळ तर कशातच काय नाही हिचं तर. हो ग, तुला जायचंय का प्रियंका फिराय?
तुम्ही नेतच नाही त्यांना फिरायला कुठं.
हा जायचंय का तुला? म्हणजे लावाय मला
नाही.
आपण जाऊ गाडीवर.
हाय का बाबा डिक्कीत फिक्की जागा आहे का दाजी आम्हाला गरीबाला?
काय काय माहिती असेल की काय जागा.
हा आमच्या नवरा बायकोला डिक्कीत तरी, अरे डिक्कीत तरी नाही आम्हाला का?
नाही नाही येत करायला.
हाय हाय जागा आहे.
तुम्ही पुढं बसा, पांडू इकडं, ते बसत्याने बाकीचे इकडं. लका आम्हाला आहे डिक्कीत तरी मला जागा.
आता माझा तपास नाही तर तुला कुठं सांगू डिकीतून कसं.
ए त्याला विचार ग पांड्याला डिक्कीत जागा आहे का? आम्हा दोघांना यायचं होतं.
ऐक, आपण गाडीवर जाऊ ह्यांच्या माग माग.
हा गाडीवर नको जा की पांड्याला कोल्हा बरं वर वर. सागर
कॉलच लाव म्हणतात. खाली बोलव पण नाही कॉलच.
सागर इकडे
माझा मोबाईल आला येताना.
आधीच खोकला.
बघा. आता त्याला विचारतो मी काय नक्की भानगड आहे काय मला माहीत नाही. ही असं बघा फॅमिली झालं मग माझं तुम्हाला सांगतो थोडं चलित्र बदललं की मग परत त्याला हे होतं या समजेच. जायचंय का ग तुला? होय ग जायचंय का तुला फिराय?
काय नेता का कुठं विचारताय?
हो तिला पाहिजे हो.
तुला डिकी टाकतो की, डिकी टाकतो की तू जायची का?
नाही नेता का कशाला विचारताय?
तयारी आहे का तुझी आधी सांग. ए पूजा हिचे पण कपडे भर,
शंभर वर्ष वाट बघावं लागेल नेताना.
हिला टाक माग तिकडे ये सोडून.
पोरे नाही गेलं बरं आहे, गाडीच मोठ्या होत्या ना जीवाची आपदा.
आव हिला एक पाहिजे.
सागर
कोण जायचं या?
बघा की.
काय गाड्या अवघड आहे सागर आता वर जाऊन बसलाय ती ये नाही.
अयो काय झालं?
थांब सुट्टीला बोलवतो मग ती येईन खाली.
ती तर अंगावर घेऊन झोपली.
सुट्या
शाळेत येताना पण भिजली, घरी इकडे येताना पण भिजली.
होय
घरी आल्यावर कपडे ही बदलली
काय केलं तुला? काय झालं?
हा
आणि परत इकडे येताना मी गेली बाजारात ही खायला आणायला.
हा
बदा बदा पाऊस आला, लय पाऊस होता.
बरं आम्ही कोणाचं गोड मारलं?
नाही जरा कोणाची माय नाही.
आम्ही कोणाचं गोड मारलं की आम्हाला कुठं नेत नाही ते. कमीत कमीत मी म्हणतो ती वायबर असं मागचं होतं का त्याला धरून बसतो बाबा मी. हो का असं होतं कुत्र्या शिफ्टी नाही अशी अशी होत ते पाऊस पडल्या नाही दाजे त्याला धरून बसतो. जमन का?
का गोडीशॉप
हो ग अशा अशाला धरून बसतो. हा
गाडीत बसता की त्याला कशाला धरून बसताय?
नाही काय करतो तुम्ही काय अरे गाडीच घेऊन
नाही ते जागे बसा म्हणा, गाडी चालवा म्हणा.
हा गाडी चालवाय बसता.
जातो तुम्ही कसा जाताय बघतो. काय करतो आहे माहिती आहे का? गाडीच घेऊन जातो बघू बघू कशी जातात हे.
जा जा.
आपा कुठे गेलं?
आपा गेला कामावर.
आपाला माहिती आहे का? का आपाला नाहीच आहे या?
आपाला बी नाही माहिती.
नाही का? प्रियंकाला माहीत असेल पण मला सांगितलं नाही नाही घरातल्या घरात. होय ग?
आता जावा जावाचा फोन झाला असला तर काय माहिती नाही, तर तिलाच कुठलं माहिती.
अय खरं सांग.
हो नाही माहिती मला.
काय म्हणू का तुमच्यासाठी?
काय सांगता येत नाही काय येत होय ग, तुला खरंच माहित नाही का? आपलं बळच म्हणते तू समधी तयारी करून बॅग फिग इस्त्री करून कपडे फिपडे आम्हाला म्हणते कशी, आणि नेलं तर नेलं त्यांनी, नाहीतर बसायचं घरात.
थांब, तीन मिनिटाचा हे आपण नंतर बघू.
तुम्ही बॅग भरली म्हणता, मला दाखव कुठं भरली.
थांब, मा काकाचा व्हिडिओ होतो.
काय झालं?
काय नाही, ती खाली पडली फक्त.
सागर तर काय ये नाही. शंभूला न्यायचं आहे का रे? शंभूला न्यायचं आहे का? हाय का शंभू? अरे नुसतं आवाज म्हणता याला का कोणतरी खाली?
जाणार आहे कोण कोण नक्की?
अगं तुला सुद्धा माहित असन, पण माझ्या पुढं नको येड्या सॉंग घेऊ,
होय,
नको येड्या सॉंग घेऊ. सारं माहित असन तिकडं कोण कोण जायचंय, कोण कोण काय उग.
तू हाणल्याशिवाय सुट्टी देत नाही कधी.
अरे कोण कोण जायचंय फिराय, काय कोण कोण जायचंय, कधी जायचंय, आणि हाय का आम्हाला जागा आहे का त्यात?
उद्या. आहे.
डिकीत काय सामान आहे बघ बरं गाडीत, डिकीत काय सामान आहे का?
हा.
काय डिकीत मी बसन का डिकीत? आ होय दाजी,
हा? आहे की पुढं आहे की जागा?
काय सांगायचंय तुझं, माझं पण दिवसभर डोकं दुखतंय, झोपली सकाळपासून.
काय गाड्या. पांडू मामा काय करतोय?
चार वाजता उरकून गावात आली.
त्यांचं चाललंय प्लॅनिंग.
काय मला चुकून कसं जायचं ती कसं प्लॅनिंग बाहुडे आता ब्लॉग बनवतो म्हणजे आता प्लॅनिंग प्लॅनिंगच चाललंय ना, ह्याला कसा गंडवायचा आणि कसा काहीतरी निमिष
नाही. नाही, कधी जायचं काय ते शूट बीटच चाललंय प्लॅनिंग.
त्या ह्याने कृष्ण आला अशी
का मला सोडून कसं जायचं त्या प्लॅनिंग नाही ना?
नाही नाही.
नकाशा पिकाशा नाही बाउंड्रीचा उडवाय पिडवायचं.
बोला नाही जास्त. तसं हसलं आणखीन दुखायचं.
हा आयला काय सांगता येत नाही बाबा. का नाही दाजी?
लय लय आभाळ.
हा?
आता हे म्हणतो वर प्लॅनिंग चालू आहे सोम मामाला कसा कट मानून जायचं, ते कुठल्या मार्गे जायचं, ह्याने जर जेजुरी रस्त्याला अडवलं तर सुप्या मार्गे निघायचं, निरा मार्गे.
होय. तसं नियोजन चाललंय का त्यांचं?
ते मग आता सांगितलंय कुठं हो का गेलं, कुठं गेला त्याच्या आईला बघितलं लगेच गायब. ऐ कसं प्लॅनिंग नक्की कट मारायचं का कसं क बरं जाऊ द्या बाबा, जावा सुख समाधानाने तुम्ही जावा, तुम्हाला happy journey Pooja, happy journey बाई.
हा, ते शूटिंगची.
आणि हे असलं काय असतं अजून हॅपी जर्नी? हे कसलं हॅपी हॅपी बर्थडे ऐकलं, हॅपी जर्नी काय, हॅपी जर्नी काय? ते मॅडम येते शिकवाय येते ना आता, जमते ना? कृष्ण तू सगळं बसताना दोघं.
मॅडमला मॅडमला मी सांगितलं तिला काय शिकवायची गरज आहे, काय शिकवायचं ती
अगं ही ही ना ही न कृष्ण दोघं माय बा मायलेक बसतात, ते दोघांना सगळं शिकवते.
सांगितलं की म्हणलं की दोघींना पण संघ शिकवते, व्हिडिओ
बाबाजी आले होते की काय?
हा हा होय रे,
कॉल लावून दाखवते मला काय शिकवत्यात कसं शिकवत्यात.
आले होते की.
होय.
डिकीत पिकीत जागा आहे का नाही मला?
हा?
कुठं ती वायबर असं होतं त्याला धरून बसतं की माग. प्रियंका बाई, हाय का कुठं जागा?
अरे आताच बातम्या बघितल्या, बातम्या आल्या तर एवढा मुसळधार पाऊस उद्या सतर्क इशारा.
हा.
आता सागरने मलाच मेसेज दाखवला, उद्या रत्नागिरी रायगड सगळं पॅक आहे, इशारा दिलेला आहे, सतर्क राहा.
हा तरी तुम्ही चाललाय.
हा नाही
आम्ही नाही का त्याला भेट कशाला?
आता काय झालंय, थोडासा प्लॅन मध्ये चेंज येतोय आपल्या.
काय?
आता हे पण पावसाचा इशारा, वरनं हिचं दाडाचं केलंय, ती दांदून बसली, ही सर्दी झाली, सागर पण पॅक झालाय.
हा हा
आता उद्या हाणायचे वन डे ट्रिप फक्त.
अन तसं म्हणायचं आणि मेन प्रियंका झोपलं की पाठच निघायचं.
हा
नाही तसं असलं तर काय तेव्हा बघितलं का कसलं सांगितलं त्याने.
मुक्काम आहे ते मोकार उग बळच निघायचं आणि मुक्काम करायचा तसलं नको. उद्या आहे महाबळेश्वर आणि Pratapgad one day trip.
जमत.
City महाबळेश्वरला गेलती का मध्ये? प्रतापगड आणि महाबळेश्वरला ना हीच ट्रिप होती का?
तुला जायचं का बाळा?
माझी शाळा, माझी पेपर आहे.
वन डे महाबळेश्वर.
पेपर आहे बाई.
बर जाऊ द्या, असू दे.
मग आता असं करताय, उद्या तू पण चल गाडीवर,
पेपरचा अभ्यास
गाडीवर गाडीवर कोण घ्यायचं?
गाडीवर सागर आणि तू बस गाड, नाहीतर बावड्याला यायचं, बावड्यान तू बस चल.
आ, मला नको बाबा,
मी म्हणलं बावड्या आपण
कुठं आहे?
हा
आपण दोघं गाडीवर बसू की.
मला नको, मला काम आहे.
आता तू पण होते.
नाही तिकडं खाली पॅक या तिकडं कोकणात.
काय नाही तुम्ही जावा, तो रडायला लागले, हिला नाही घेऊन जा.
नाही भाऊजी, मी झेंडू बाम लावलाय त्याच्यामुळे आग होती डोळ्याची.
हे तर तुझ्यावरची लागा नकराची निघली. हे असलं सारीच ढोंगाडीत एक पण ऐकायला शाना नाही.
एवढ्या शंभर लागला की कर तोंडाला मग
काय करू आता?
मला सर्दी सर्दीचं खोकल्याचं औषध आणलं नाही.
आणलंय का? हाय का
ब- जाऊ द्या, तुम्ही चाललाय, तुम्हाला हॅपी जर्नी, मस्तपैकी प्रवास करा. लय कशात रिक्स घेऊ नका, सरळ सोप्या मार्गाने जावा. काय हा, जमतंय.
हॅपी जर्नी म्हणजे पप्पा, पप्पा म्हणजे काय असतं?
काय होतंय?
ते असते शुभेच्छा द्यायच्या.
रक्त का? कापूस टाक, कापूस कापूस टाक.